हिंदू पंचांगानुसार वर्षभरात तब्बल चोवीस एकादशी साजऱ्या केल्या जातात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी म्हणून संबोधले जाते. हिंदू धर्मात आषाढ महिन्याला विशेष महत्त्व आहे. तसेच या महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आषाढ हा चातुर्मासातील पहिला महिना असतो. या महिन्यात योगिनी एकादशी साजरी केली जाते. या एकादशीचे व्रत हे कठीण असले तरी त्याचा तितकाच चांगला लाभ मिळतो. योगिनी एकादशीलाच मोक्षदायिनी एकादशी असे देखील संबोधले जाते. वैदिक शास्त्रानुसार योगिनी एकादशीचा उपवास भगवान विष्णूंच्या निद्रा काळाच्या आधी पाळला जातो. योगिनी एकादशीनंतर भगवान विष्णू देवशयनी एकादशीपासून चार महिने निद्रेत असतात. एकादशी ही तिथी भगवान विष्णूंना अतिशय प्रिय तिथी आहे. या काळात भगवान विष्णूंची तपस्या केली जाते. एकादशीच्या काळात मनोभावे आणि योग्य विधीनुसार भगवान विष्णूंचे पूजन केल्याने भक्तांना विष्णू देवांची शुभ दृष्टी प्राप्त होते आणि त्यांच्या आयुष्यात सुखसमृद्धी येते. योगिनी एकादशीचे व्रत योग्य विधी आणि तिथीनुसार पाळल्यास इच्छित फळ मिळते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान विष्णूंचे ध्यान आणि आराधना करून व्रत ठेवावे. विशेष म्हणजे योगिनी एकादशीचा उपवास नियमानुसार पूर्ण करणाऱ्या व्यक्तीवर माता लक्ष्मी प्रसन्न होऊन धनाचा वर्षाव करते. शुभ लाभ मिळवण्यासाठी हा उपवास अगदी मनोभावे करणे आवश्यक आहे. एकादशीच्या दिवशी तुळस पूजन करणे हे फार महत्त्वाचे असते. जी व्यक्ती एकादशीच्या दिवशी व्रत करते तसेच शालिग्रामचे पूजन करते त्यावरती श्रीहरी विष्णूंची कृपादृष्टी राहते आणि त्यामुळे आपल्या ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा देखील पूर्ण होतात. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण योगिनी एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पाच पानांचा उपाय करणार आहोत, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती येणार आहे. हिंदू धर्मात प्रत्येक घरात तुळशीचे रोप असणे अत्यंत शुभ मानले जाते. तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मीचा वास असल्याचे मानले जाते. कोणत्याही धार्मिक पूजेत तुळशीपत्राचा उपयोग केला जातो. तुळशीच्या पानामुळे पूजेला महत्त्व येते. एकादशीच्या दिवशी विष्णू पूजेसह तुळशीला विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार तुळस ही भगवान विष्णूंना प्रिय आहे. तुळशीशिवाय विष्णू पूजा अपूर्ण मानली जाते. तुळस ही धार्मिक पूजनासह आरोग्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे. आयुर्वेदात तुळशीचे अनेक औषधी गुणधर्म सांगण्यात आलेले आहेत. यासह वास्तुशास्त्रात देखील तुळशीचे महत्त्व सांगण्यात आलेले आहे. तुळशीला नियमित जल अर्पण करत पूजा केल्याने घरात सुख समृद्धी नांदते. मात्र काही परिस्थितीत तुळशीची पाने तोडणे आणि जल अर्पण करणे वर्जित मानण्यात आलेले आहे.
एकादशीच्या दिवशी तुळशीचा विवाह हा भगवान विष्णूंचे अवतार शालिग्राम यांच्याशी झालेला आहे आणि या दिवशी तुळशी माता हे व्रत ठेवते आणि एकादशीला जल अर्पण या दिवशी तुळशी मातेला करू नये, का तर या दिवशी जल अर्पण केल्यामुळे तुळशी मातेने जे व्रत केलेले असते तर त्या व्रताचा भंग होतो असं म्हणलं जातं. त्यामुळे तुळशी माता रागवते आणि तुळशीचे रोप हे सुकते. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने देखील तोडू नयेत. यासह रविवार आणि मंगळवारी सुद्धा तुळशीची पाने तोडू नयेत. सायंकाळी आणि रात्री देखील तुळशीची पाने तोडणे वर्ज्य मानले जाते. या परिस्थितीत तुळशीची पाने तोडल्यास घरात नकारात्मकता निर्माण होते. एकादशीचे व्रत मंगळवार आणि रविवार वगळता इतर दिवशी तुम्ही सकाळी तुळशीची पाने तोडू शकता. मात्र इतर दिवशी तुळशीची पाने तोडताना नखांचा वापर करू नये, तसेच विना आंघोळ तुळशीला स्पर्श करू नये. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी तुळशीभोवती घाण, अस्वच्छता असू नये. याशिवाय तुळशीभोवती चप्पल, शूज ठेवणे देखील टाळावे. असे केल्यामुळे माता लक्ष्मी ही क्रोधित होते. तर अशा काही ज्या चुका आहेत त्या आपल्याला एकादशीच्या दिवशी करावयाच्या नाहीत आणि आपल्याला या दिवशी तुळशीच्या पाच पानांचा उपाय करावायचा आहे आणि हा उपाय अगदी साधा सोपा आहे पण अत्यंत प्रभावी देखील आहे. तर असा हा आपल्याला तुळशी मातेच्या पानांचा उपाय करण्यासाठी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्नान करायचं आहे. पण स्नान करण्यासाठी आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. त्यानंतर श्री हरी विष्णू आणि लक्ष्मी मातेचं पूजन देखील करावयाचं आहे. तसेच शालिग्राम स्वरूप श्री हरी विष्णूंचे देखील पूजन करावयाचं आहे. जर का तुमच्याकडे शालिग्राम नसेल तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये बालकृष्णाची मूर्ती ही असतेच, तर त्या मूर्तीचे पूजन करावयाचं आहे. त्यानंतर योगिनी एकादशीची व्रतकथा ऐकायची आहे किंवा वाचायची आहे. आणि आता आपल्याला एकादशीच्या दिवशी पाच पानांचा उपाय करावायचा आहे. त्यासाठी आपल्याला तुळशीची पाच पाने घ्यायची आहेत, पण ही पाच पाने आपल्याला एकादशीच्या दिवशी तोडून घ्यायची नाही, तर एकादशीच्या आदल्या दिवशी आपल्याला ही तुळशीची पाने तोडून घ्यायची आहेत. का तर एकादशीच्या दिवशी तुळशी माता हे विष्णूंसाठी व्रत ठेवते, त्यामुळे आपल्याला ही पाने आदल्या दिवशीच तोडून घ्यायची आहेत. आणि जर का तुमच्याकडून चुकून राहिली तुळशीची पाने आदल्या दिवशी तोडून घ्यायची तर एकादशीच्या दिवशी तुळशी मातेच्या वृंदावनाच्या खाली जी काही तुळशीची पाने पडलेली असतील तर ती पानेसुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि हा उपाय करू शकता.
आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे.
तर असा हा उपाय करण्यासाठी आपल्याला पाच तुळशीची पाने घ्यायची आहेत आणि ती पाने स्वच्छ गंगाजलाने धुवून घ्यायची आहेत आणि त्यानंतर ही पाच पाने जी आहेत तर ती आपल्या हातामध्ये घ्यायची आहेत आणि आपण आपली जी काही इच्छा असेल किंवा आपली जी काही मनोकामना असेल तर ती आपली मनोकामना आपल्या मनातल्या मनात देवासमोर बोलून दाखवायची आहेत. आणि नंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करावायचा आहे.
आणि आपण हा जो मंत्र म्हणणार आहे तर त्यावेळेस आपल्याला आपल्या हातामध्येच ही तुळशीची पाने ठेवायची आहेत आणि त्यानंतर ती पाने एक एक करून शालिग्राम स्वरूप श्रीहरी विष्णूंना अर्पण करावयाची आहेत. किंवा आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये बालकृष्णाची मूर्ती देवाऱ्यामध्ये असते तर त्या बालकृष्णाच्या मूर्तीला आपल्याला ही पाने अर्पण करावयाची आहेत. आणि आपल्याला भगवंताला नमस्कार करायचा आहे आणि आपली इच्छा परत एकदा बोलून दाखवायची आहे. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेला देखील अकरा प्रदक्षिणा घालावयाच्या आहेत आणि ह्या अकरा प्रदक्षिणा घालत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावयाचा आहे. आणि ही तुळशीची पाने आपण जी भगवंताला अर्पण केलेली आहेत तर ती त्याच ठिकाणी ठेवायची आहेत आणि एकादशीच्या दुसऱ्या दिवशी ही पाने आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये अर्पण करावयाची आहेत. आणि हा जो उपाय आहे अगदी साधा सोपा उपाय आहे आणि हा उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकता. आणि हा उपाय केल्यामुळे लवकरात लवकर आपली जी काही इच्छा असेल, मनोकामना असतील तर त्या लवकरात लवकर पूर्ण होतात. आणि हा उपाय जर का तुम्ही मनोभावे केला तर तुमच्या जीवनातील सर्व कष्ट आणि बाधा असतील तर त्या बाधांचे निवारण भगवंत करतात. तर असा हा तुळशीच्या पाच पानांचा उपाय अगदी साधा सोपा आहे आणि हा उपाय कोणीही करू शकतं. तर तुम्ही देखील योगिनी एकादशीच्या दिवशी हा उपाय नक्की करा, त्यामुळे तुमची कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच तुमच्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.